प्रवचनाचे नाव संतांनी पंढरीचे महात्म्य का वाढवले, भाग चौथा. मनुष्य असो वा सरकार असो, वाचेला आणि वचनाला महत्व आहे. खताला पत्राला महत्व नाही, ते फाडून टाकता येतं, पण वाचा ही फाडून टाकता येत नाही. सत्याचाच प्रकाश पडतो आणि तेजाचे पुतळे प्रकाशमान दीप्तिमान म्हणजेच त्यांना देव म्हणायचं. जेथे प्रकाशच नाही, अंधार भरलेला असेल तेच राक्षस. म्हणून राक्षसी कृत्य ही अंधारातच होतात. विकाराच्या अधीन मनुष्य होतो म्हणून अशी कृत्य घडतात. खून मनुष्य करतो म्हणजे त्याच्या विचाराचा सूर्य अज्ञानाच्या पटलाने तो झाकून टाकतो आणि खुनाला प्रवृत्त होतो आणि मगाहून पश्चाताप होतो की अरे रे, मी हे आतताईपणाचे कृत्य केलं. अशी आतताईपणाची कृत्य करणाऱ्यांनाच दानव असं म्हटलं. आपण मानव असे म्हणून घेतो. मानव म्हणजे मनाधीन असलेली प्रजा. मनाधीन म्हणजे काय? मनाने केलेलं कर्म आणि त्या कर्माचं फल भोगण्यासाठी जन्माला आलेले जीव म्हणून त्याला मानव असं म्हटलं. सूड बुद्धीने जगात वाटेल ते करणारा त्याचं नाव राक्षस. पूर्वी जे राक्षस होते हे नरमांस भक्षक होते असं वर्णन आहे. आज सुद्धा राक्षस आहेत. काही जमातीत प्रत्यक्ष नरमांस भक्षक माणसं आहेत. मग ते राक्षस कुलातले नव्हेत का? ते दरिद्री नव्हेत आणि अज्ञानीही नव्हेत. राक्षस कुलच ते अनादिकालापासून चालत आलेलं आहे. वृत्तीच त्यांची राक्षसी. मनुष्य बोलल्याप्रमाणे चालत नाही. हे सर्व का घडते? तर कलियुगामध्ये कलिप्रिय जे लोक आहेत तेच वरती येणार, वर्णसंकर होणार असे पूर्वजांनी लिहून ठेवलेच आहे. परमार्थदृष्ट्या ज्याने आपली दैवी संपत्ती गहाण टाकलेली आहे व आसुरी संपत्ती घेऊन तो जो जन्माला आला तो महार. ज्याच्या लक्ष्मीचं आत्मलक्ष्मीचं हरण झालं तो महार. मोरोपंतांची एक अशी आर्या आहे की त्यात महारिणीबद्दलचा उल्लेख आहे. महारिणी म्हणजे कर्जबाजारी, कारण ऋण ऋण म्हणजे कर्ज असा अर्थ आहे. म्हणून महाऋण म्हणजे मोठे कर्ज. कर्जाऊ रकमा देणे हा पूर्वकालापासून आज तागायत एकच धंदा आहे. कर्ज मागायला गेलात की इस्टेट काय आहे हे विचारलं जातं. त्या पुतळ्याला बघून काही कोणी कर्ज देत नाही. कर्ज कशाच्या जोरावर देतो? तर इस्टेटला बघून देतो. म्हणजे कर्जाला जबाबदार इस्टेट असते. जसं जन्माला जबाबदार कर्म असतं तसंच इस्टेट ही त्या कर्जाला जबाबदार असते. ते कर्ज त्या इस्टेटतून वसूल होणार असतं. म्हणून सावकार म्हणतो की तुला पाहिजे तितकं कर्ज मी देतो, पण मला तुझं घर देतोस का? कायद्याच्या रक्ष कायद्याच्या कक्षेत मुदत खरेदी दे.
ठराविक मुदतीच्या दरम्यान तू पैसे आणून दे, धंदा कर, म्हणजे तुझं घर तुला परत देईन, नाहीतर मी जे गट्ट केलेलंच आहे तुला पैसा दिला तेव्हाच ते गट्ट केलेलं आहे. मनुष्य बापडा घर देऊन पैसे घेतो, परंतु धंदा हा प्रारब्धाधीन असल्यामुळे एखाद्या वेळेला मनुष्य त्यात बुडतो. वर येणं आणि खाली जाणं हे कालचक्राप्रमाणे चालूच आहे. कालचक्र हे रहाटासारखंच आहे. पाण्याच्या रहाटावर भरलेले गडवे वरती येतात आणि रिकामे झालेले अधोमुखानं खाली जातात. त्यावेळी अधोमुख ज्याचं झालं त्यांना हे भरून आलेलं हसतात. पाहिलं ताठला होता आधी आणि आता कसं खाली तोंड करून चाललं आहे, असं भरलेले गडवे म्हणतात. त्यांची अवहेलना करतात. ते बिचारे काय उत्तर देणार? ते म्हणतात, अरे कालाच्या मध्यावर ये, म्हणजे तूही माझ्यासारखाच लवणणार आहेस. चाक फिरत फिरत मध्ये आलं की सबंध माळच्या माळ खाली होते. म्हणून कोणी कोणाला हसू नये. सावकार सुद्धा बेकार होतो, जेवायला मिळत नाही अशी अवस्था त्यालाही येते. अर्थात सर्वच काही साजूकता असते असं नाही. काही कुळही मोठी वस्ताद असतात. लिहून देणारे देतात, पण कब्जा त्यांच्या हातातच असतो. मग शेवटी तडाखा देतात, उडवतात. तो सावकार काय घेतो? प्राण कासावीस झाल्यावर सर्व सोडून देतो. असो, दृष्टांता खातर हे सांगितले. तेव्हा देव हे प्रकाशमान आणि दैत्य हे अंधार. हा दिवस आणि ती रात्र. प्रकाश म्हणजे दिवस व अंधार म्हणजे रात्र, म्हणून राक्षसांना निशाचर असे असा शब्द दिलेला आहे. निशाचर म्हणजे रात्री क्रूर कर्म करणारे आणि दिवसा ध्यानधारणा धरणारे ते देव. या देवतांना पुष्ट करण्यासाठी भगवंतांनी काय नियम घालून दिला की त्यांना अग्नीमध्ये आहुती द्या. अग्निमुखा वै देवाः, अग्नी हे त्यांचे मुख आहे, म्हणून अग्नीला आहुती द्या म्हणजे देवता पुष्ट होतील. तुम्ही जे खाता पिता ते द्या, पण द्या. आहुती मिळाली नाही म्हणून अग्नीने तांडववन खलास करून टाकलं, कारण तिथे मायावी राक्षसांची वस्ती होती. म्हणून परमेश्वरांची योजना आखली, त्या योजनेप्रमाणे आम्ही जर चाललो तर अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक, असं संत म्हणतात. जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. काल काल मी तुम्हाला पंढरपूरचं वर्णन सांगितले आहेच. तेव्हा असा जो मनुष्य संसाराला येतो, जो असा दिव्य संसार करतो, त्याच्या सुखाला पारावार नाही. आत्मसुखाला प्राप्त करून घेणारा असा हा संसार, आनंदाने हृदय भरून टाकणारा हा संसार, त्याचं हृदय भरलेलं कसं असतं ते सावता माळ्यावरून सांगितलं. त्याच्या मळ्यात जरी प्रत्यक्ष पांडुरंग वावरत होते तरी त्याला ज्ञानप्राप्ती झालेली नव्हती. म्हणून इतके संत जेव्हा आले तेव्हा त्याच्या साक्षीने त्याला ज्ञानदान केलं व त्या सर्व ठिकाणी मी कसा आहे हे प्रत्यक्ष दाखवलं. मग नंतर सावत्याचे उद्गार आहेत की लसणीत मी आहे, कांद्यात मी आहे, मोटेत मी आहे व नाड्यांतही मी आहे, हे तो आपल्या बायकोला सांगतो. असा अवघाची संसार सुखाचा करीन व जाईन गे माये त्या पंढरपुरा. म्हणजे मायेला ते सांगताहेत की हे माये, आदी माये, एकदा तरी पंढरपूरला जा, माझ्या बरोबर ये, म्हणजे जन्म घे, देहात ये. त्या योगे काय होईल तर भेटेन माहेरा, म्हणजे परमपद प्राप्तीचं हे जे माहेर की जिथं गेलं असताना पुन्हा सासरी जाण्याचा प्रसंग येत नाही, ते हे माहेर. या माहेराला गेलं एकदा की परत यायचं नसतं. परमपदाची प्राप्ती झाली की सासर आहे कुठे? सहा सूर्या, षड्रिपूंच्या सहा अधिक सूर्या म्हणजे सासर, कधीच खलास झालेल्या असतात. त्यांची धार बोथट झालेली असते, कारण ही स्त्री प्रत्यक्ष सुर झालेली असते, प्रत्यक्ष देवता झालेली असते. मग या सामान्य सहा सूर्या तिला काय करणार? पुढे काय म्हणतात? सर्व सुकृताचे फल मी लाहेन, क्षेम मी देईन पांडुरंगा. जी काय सुकृत मी जग गतजन्मामध्ये केली असतील की ज्यामुळे मला हा जन्म प्राप्त झालेला आहे, त्या जन्मात मी प्रत्यक्ष ज्ञानस्वरूप पांडुरंग त्याला क्षेम म्हणजे आलिंगन देईन आणि त्या आलिंगनामध्ये एकरूप होऊन जाईन. बाप रखुमा देवी वरू विठ्ठलेसी भेटी. ज्ञानेश्वर माऊली म्हणते की रखुमा देवी म्हणजे माझी आई आणि रखुमा देवी वरू जो विठ्ठल हा माझा बाप. म्हणजे व्यवहारातही तेच त्यांचे आई वडील आणि इकडेही तेच आई वडील, भगवंतच मायबाप. तेव्हा विठ्ठल म्हणजे ज्ञानस्वरूप तेजोमय, त्या तेजाची आणि माझी भेट माझ्या आई वडिलांच्या आशीर्वादाने होईल. आपुले संसाटी करुनी ठेली, निर्वा निरव केली सर्व संसाराची, आणि या पदाला प्राप्त झालो असं ज्ञानेश्वर माऊली म्हणते. आता जे ज्ञान असतं ते समजायचं कसं हो? परवा साखरेचा दृष्टांत दिला आहे. मुक्याने साखर खाल्ली तर त्याबद्दल तो काही सांगू शकेल का? काय समाधान झालं ते त्याला सांगता येईल का? तद्वत ज्ञान प्राप्त झाले म्हणजे सांगता येण्याजोगी स्थिती राहत नाही. म्हणून गोरोबा कुंभार आपल्या अभंगामध्ये सांगतात की मुकिया साखर चाखावया दिली, बोलताही बोली बोलवेना. साखर खाल्ली, गोड लागली, पण सांगतो काय? कारण तो मुकाच आहे. तो काय शब्द खुंटला संवाद. गोरोबा देहभावातल्या माणसासाठी काय सांगतात तर शब्द खुंटला संवाद म्हणजे मूळ शब्द जो आहे, मूळ जो सोहम आहे तो काही खुंटला नाही. म्हणजे मुक्याच्या ठिकाणी सुद्धा तो अखंड चालू आहेच. त्या मुक्याला जो आनंद झाला तो व्यक्त करता येत नव्हता. वाणी बंद पण अखंड सोहम मात्र चाललेलं. आनंदी आनंद मिळवणे राहणे, अखंडित होणे न होऊनिया. काय सुंदर दृष्टांत दिला आहे पहा. मुक्याला ज्याप्रमाणे साखरेचा आनंद आत गिळून राहावं लागतं, तद्वत आपला आपण आनंद वाढवला पाहिजे, त्या आनंदात आपण मिळून राहिलं पाहिजे. अर्थात ज्या आनंदाला खंड नाही अशा आनंदात अखंडित स्थितीत राहा. न होऊन या म्हणजे येथे नवीन आनंद काही उत्पन्न होणारा नाही. तुझ्या अंतरातच जो आनंद प्रफुल्लित आहे तो व्यक्त करण्याजोगा नसल्यामुळे त्यातच तू मिळून राहा. म्हणे गोरा कुंभार जीवनमुक्त होणे जग हे करणे शहाणे बापा. जीवनमुक्त होण्यासाठी जग आणि हा जो जीव हा शहाणा करून सोड, म्हणजे ज्ञानदान करून सोड, ते ज्ञान प्राप्त करून घे असं गोरोबा कुंभार सांगतात. ज्ञानेश्वर माऊली हेच सांगते. आणि काल सेना न्हाव्याचा अभंग सांगितला तेही याच विचाराचे. ते म्हणतात, कळेल तैसे सांगेन तुझं नाही जन्मासवे काळ. जे मला कळतंय ते तुला मी सांगेन, जन्माबरोबर काही हा काळ येत नाही. स्तुती करीन आवडी जैसी जीवा वाटे गोडी. हे पांडुरंगा, तुझी मी जी स्तुती करतो ती माझ्या जीवाला जसं गोड वाटेल तशी मी करतो. लोक सांगतील तशी नाही की करेल. म्हणजे परमबुद्धीने मी हे करीत नाही, आत्मबुद्धीने तुझी स्तुती मी करीन. नाम गाईन आनंदे नाचेन आपुलाले छंदे. ज्ञाना नामाच्या आनंदामध्ये जशी पावलं पडतील तशी पडू देत. मी तुझ्या त्या प्रेमामध्ये नाचतोय, तुझ्या दर्शनाच्या प्रेमामध्ये माझं आनंदित झालेलं अंतःकरण तुझं नाम घेऊन मी गातो नाचतो. सेना म्हणे नाही जनासवे काज, म्हणजे जनाशी माझा काय संबंध, जगाशीही माझा काही संबंध नाही. जग आणि मी कोणी नव्हे, मी माझ्या आत्मस्वरूपात निमग्न राहणार, तेव्हा मला जगाची काय किंमत आहे. म्हणजे देहभावाची मला काही किंमत नाही. कुणीही काही म्हटलं तरी मला ते लागू होत नाही. मग असे जे संत महात्मे व्यक्त स्वरूपात नांदले तिथे त्यांनी परमेश्वर पदप्राप्ती करून घेतली. ज्यांनी ही पंढरी निर्माण केली आणि पांडुरंगाचा उपभोग घेतला. मुसलमानी राज्याची वाढलेली बांडगुळे त्यांनी अलग करून टाकली व हा जो सुफलित असा भक्तीचा आम्रवृक्ष त्याला सुफल पद प्राप्त करून दिलं.